अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या अनुषंगाने मी माझे विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. आज निजामकालीन शाळेच्या बाबतीत मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या सरकारच्या काळात अमृत महोत्सव वर्षामध्ये आपण अध्यक्ष महोदय एक घोषणा केली की निजामकालीन शाळेला आपण ज्या मोडकळीला आलेल्या आहेत त्याला पूर्ण दुरुस्त करायचं, नवीन करायचं किंवा काही दुरुस्त्या करायच्या. अध्यक्ष महोदय, त्यासाठी मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यांसाठी दोनशे कोटी रुपये दिले. या दोनशे कोटी रुपयांपैकी काही रक्कम खर्च होत नाहीये. सीओ या कमिटीचे अध्यक्ष आहेत अध्यक्ष महोदय, परंतु या या कमिटीचं कुठलंही काम चालू नाही आणि आज विद्यार्थी उद्या, आजचे विद्यार्थी उद्याचे भविष्य आहेत आणि या भविष्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचं काम सरकारच्या वतीनं केलं जात आहे. आणि त्यामुळे या सगळ्या शाळेंच्या दुरुस्तीसाठी, नवीन शाळा बांधण्यासाठी, या जुन्या शाळा निजामकालीन पाडून नवीन शाळा बांधण्यासाठी जी तरतूद केलेली आहे, मला वाटतं आता या निवडणुकीच्या मतदारांच्या डो मतदानावर डोळे ठेवून किंवा लक्ष ठेवून ज्या काही सवंग घोषणा केल्या जात आहेत त्यापेक्षा सुद्धा या विद्यार्थ्यांच्या घोषणा ज्या पूर्वी झालेल्या आहेत, शिक्षणाच्या ज्या घोषणा झालेल्या आहेत अध्यक्ष महोदय, आज विद्यार्थी शाळेच्या बाहेर बसतात, वरांड्यात बसतात, त्या शाळा दुरुस्त करा. अंगणवाड्यांमध्ये झाडाखाली अध्यक्ष महोदय लहान लहान मुलं बसतात, त्या अंगणवाड्या दुरुस्त करा. ही परिस्थिती अध्यक्ष महोदय जास्त महत्वाची आहे आणि त्यामुळं या सगळ्या सवंग घोषणा नुसत्या मतांवर डोळा ठेवून जे केलं जात आहे अध्यक्ष महोदय, मला वाटतं त्यापेक्षा या गोष्टींकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.